श्रीदुर्गासप्तशतीमराठी अध्याय पहिला. देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरथ समाधी वैशाते मेधा ऋषी सांगतो. विनियोगः. ॐ प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषिः, श्रीमहाकाली देवता, गायत्री छन्दः, नंदा शक्तिः, रक्तदंतिका बीज, अग्निस्तत्व, ऋग्वेदस्वरूप, श्रीमहाकाली प्रीत्यर्थे प्रथम चरित्र जपे विनियोगः. ध्यान. खड्गा चक्रगदानि चापपरिघा शूलाभुशुण्डी शिरा शङ्खाधारणजी करी त्रिनयना सर्वाङ्गभूषाधरा नीला सारखी कांतिपाददशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभास्तवी विधी निद्रा जगन्नायका. ॐ नमश्चण्डिकायै. ॐ ऐं मार्कण्डेय उवाच. सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा, उत्पत्ती कथा त्याची विस्तारे एक सांगतो. कृपावंत महामाया तेने मन्वंतराधिप. सावर्णी सूर्यपुत्राचा एक वृत्तांत तो शुभ. पूर्वी स्वारोचिषा माजी चैत्रवंशीय भूपती. सुरथ नाम महाराजा समस्त क्षितिमंडला. पुत्रा समान तो राजा प्रजापालन तत्पर. कोला विध्वंसी वैर्यांनी धावा त्यावर बोलिला. दंडनीती सुरथाची घोर संग्राम तो करी. कोला विध्वंसी जे त्यांनी तरी सुरथ जिंकिला. रण सोडोनी तो आला सांभाळी पुर आपुले. जिंकिले तेही वैर्यांनी भूपती क्षीण जाहला. अमात्य बलिदृष्टात्मा भूप दुर्बल पाहुनी. सेना बल लुटोनिया राजधानीशी जिंकती. शिकारीच्या मिशे राजा होऊनी अश्वस्वार तो. दुर्दैव लपवू पाहे जातसे घोर काननी. आश्रम मेधा मुनीचा हिंस्रकही विसावले. शोभनीय शिष्यवृंदे रान सुंदर पाहितो. तेथे सत्कारिला राजा राहिला आश्रमावरी. काननी विचरे नित्य श्रेष्ठ सत्संग शांतीसी. ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी. माझिया पूर्वजांची ती राजधानी नसे मज.
सत्ता ज्यांचिया जवळी दुष्ट ते भृत्यपीडक. छळता जनवृंदाशी कोण वारील त्या खळा. माझा हत्ती शूर पुष्ट काय त्याची गती असे. माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की. स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयांचिया. मौजेत लुटता सारे त्यांचे जाईल काय ते. सुरथ चिंता वाहोनी दुःखी स्वगत त्या वना. मेधाच्या आश्रमी पाहे आला वैश्य कुणीतरी. कोण तू कोठुनी आला शोकचिंता तुला दिसे. काय कारण येण्याशी विचारी भूपती तया. सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणुनी. विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुणी नृपा. निर्मल चित्त राजाचे वैश्य गद्गद जाहला. मोकळे करुणी चित्त हृद्गत त्याशी बोलिला. वैश्य उवाच. समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिका कुळी. स्त्री पुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी. धन नारी पुत्रहीना आता कोण पुसे जगी. विश्वासघातकी झाले बांधव लुटती धना. दुःखिस्त मी वना आलो गृहवृत्तांत ना कळे. असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा. विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर. सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे. राजोवाच. स्त्री पुत्र धन जे वनवासासी कारण. प्रियलोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा. वैश्य उवाच. आपण बोलता जे का सत्य ते रुचले मज. मन माझे नावरे हे करावे काय ना सुचे. पितृस्नेह नसे पुत्रा धनेच्छू छळती मज. पती प्रेम न पत्नीशी आत्मीय वैरी जाहले. काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी. श्वास मी दीर्घ घेऊनी हृदयी दुःख भोगतो. न कळे ममता कैशी जडली चित्ती माझिया. पाषाण हृदयी आपता न भुले मी करू कसे. मार्कंडेय उवाच. मेधा मुनीच्या सेवेची आले जुळूनी सर्व ते. वरिष्ठ राजा सुरथ समाधी नाम वैश्य तो. विनय नीतीने भावे आदरे बैसले पुढे. वैश्यराजा करी काही वार्तालाभ तया स्थळी. राजोवाच. भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नासी माझिया. मी पराधीन चित्ताचा तेने दुःख बहु मज. सर्वांगी ममता माझ्या गतराज्याची आस्तव. नसे सत्ता आता माझी.
अज्ञानी तरी दुःखी मी घरातुनी काढला हा वैश्य दुःखी असे इथे. स्वजन त्यक्त राहोनी ममता याची ना तुटे. दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हापुढे. ममता दोषयुक्ता जी कळुनी झोंबली आम्हा. सज्ञान असुनी आम्ही नकळे घेरलो कसे. विवेकहीन की आम्ही मूढ झालो आता पुरे. ऋषिरुवाच. भाग्यवंता समस्ताशी कळे विषयज्ञान हे. भोगती दिवसा कोणी रात्री भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयांची चवी ऐशी जनांतरी. दिवा रात्री कुणी भोगी विवेकी नर त्यामध्ये. सुज्ञतापूर्वक भोगी विषया लागी मानव. पशु पक्षी मृग तैसे भोगती विषया नर. नर नारी परी सौख्य भोगती पशुपक्षीही. स्वये सुधा तृषा याशी परिमोहित चित्त हे. पिलांशी ओदन देती कळोनी मोह आसा. आपणा प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाल ते. मानव इच्छिती पुत्रा पशुपक्षीही इच्छिती. नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा. मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे. चराचर माया पाशी बांधले दृढ जे असे. योगनिद्रा महामाया तियेची बळ सर्व हे. जी माया स्त्री जगता सेविता पाऊले तिची. भक्ताशी वर मोक्षाचा प्रसन्नत्वे ती देतसे. जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधिला जिने. सर्व मोहास ती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका. देवी सनातनी माया पराविद्या अतर्क्य ही. जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका. ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी. राजोवाच. स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा. जगी ती जन्मली कोठे कैसे चारित्र्य देवीचे. प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर. तुम्हापासून ते सारे ऐकू इच्छित मनमन. ऋषिरुवाच. जगद्रूपी नित्यरूपा ती देवी विश्वव्यापक. देवकार्य सिद्ध व्हाया अजन्मा जन्म घेतसे. अरूपा धरुणी रूपा उत्पन्न लोकी होतसे. कल्पांती निजला होता श्री विष्णू शेष आसनी. कर्णमळातुनी त्याच्या मधुकैटभ जन्मले. ब्रह्मासी धावले खाया ब्रह्मा माणी महाभय. विष्णुनेत्री योगनिद्रा भावे स्तोत्र करी तिचे. अधीश्वरी जी विश्वाची धारण करी विश्व हे. संसार पाळुनी सारा घडी मोडी क्षणामध्ये.
तेजस्वरूप जो विष्णू त्याची शक्ती विचक्षण. उपमा द्यावया नाही तुलनेशी कुणी दुजा. आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुनी. जाग आणावया त्याला योगनिद्रेस तो स्तवी. ॐ भगवती निद्रादेवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे. श्रद्धा सप्रेम लावोनी महामाया स्तवी अशी. ब्रह्मोवाच. तू स्वाहा तू स्वधा देवी वषट्कार स्वरात्मिका. सुधा तू अक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका स्थिता. बिंदुरूप अर्धमात्रा अनुच्चार्य तुझे रूप. सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी. धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा. पालन करती सर्वांची कल्पांती ग्राससी जना. उद्भवकाली तू मात पोषण जीवनामध्ये. संहाररूप कल्पांती सृष्टीरूपे जगन्मये. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती. महामोह स्वरूप आहे महादेवी महासुरी. प्रकृती तूच सर्वांची गुणत्रय विभावणी. कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण. तू श्री तू ईश्वरी ह्रीं तू तू बुद्धिबोध लक्षण. लज्जा पुष्टी तुष्टी क्षांती तू क्षमा खड्गधारिणी. शूलिनी गदिनी घोरा शंखिनी चक्रिणी तथा. चापशरधरे देवी भुशुंडी परिघायुधा. सौम्य सौम्यतरा माझी तू सौम्य अतिसुंदर. परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी. सत्या सत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी. सर्व शक्ते स्तवायाशी स्तोत्र होईल थोडके. सृष्टीपालक संहर्ता निद्राधीन तुझ्या गुणे. नसे सामर्थ्य स्तोत्रासी मज विष्णूसी मायतू. शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा. सर्वाधारे तुझ्या स्तोत्रा नसुनी योग्य जे आम्ही. तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती. करावे मोहित याशी दुर्धर्ष मधुकैटभा. जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर. उपजो बुद्धी विष्णूशी मारावे दैत्य दोन हे. ऋषिरुवाच. तमाधिष्ठात्री देवी स्तविली ते धवा अशी. नेत्र नासिका हृदय बाहू श्रीवक्ष विष्णूचे. निघाली त्यातुनी देवी ब्रह्मा सन्मुख झाली. एकार्णव जलामध्ये शेषाच्या शयनातुनी. योगनिद्रेतून उठला स्वामी श्री जनार्दन. मधुकैटभ दुरात्मा बलवान पराक्रमी. दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू तो अनावर. क्रोधारक्त नेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिती. उठोनी विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधिला. पंचसहस्र वर्षे ते बाहुयुद्धात रंगती. उन्मत्त झाले योद्धे महामाया विमोहित. दैत्य म्हणती विष्णूसी वर माग मनोस्पित. श्री भगवानुवाच. प्रसन्न तुम्ही दोघेही तरी निष्प्राण भाजनी. द्यावा वर इतका हा दुसरा न लगे मज.
ऋषिरुवाच. धोका वरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती. म्हणती विष्णूसी आम्हा वधावे जल ना जिथे. ऋषिरुवाच. तथास्तु म्हणुनी तेव्हा शंखचक्र गदाधर जांघेवरी ठेवूनिया दोघांचे शिर घे हरी. ब्रह्माचिया स्तुतीसाठी माया प्रकटली अशी. एक माहात्म्य देवीचे वर्णितो मी पुन्हा तुला. ऐं ॐ श्री अच्युतविरचितायां प्राकृतभावार्थटीकायां श्रीमार्कण्डेयपुराणे सावर्णिके मन्वन्तरे देवीमाहात्म्ये प्रथमोऽध्यायः. श्रीकुलदेवता चरणार्पणमस्तु.